बॅकअप लोडर घ्यायचा आहे मित्रांनो, म्हणजेच अर्थात जे सी बी घ्यायचं आहे, कॅटचं मशीन घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला ओल्वोचं मशीन घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला खाणकाम करता येईल किंवा पाईपलाईनचं काम करता येईल किंवा भरणी उतरणीचं काम करता येईल. म्हणजेच अर्थात आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये जे सी बी नावानं आपण ह्या मशीनला संबोधतो. तर त्या मशीनसाठी आम्हाला काही सबसिडी मिळेल का, काही व्याज परतावा मिळेल का, मिळेल तर तो कोणत्या पद्धतीनं आम्हाला अप्रोच व्हायला पाहिजे, म्हणजे त्याला पार्टनरशिप करावं लागेल का सिंगल ओनर चालेल, कोणती बँक कर्ज देते, सबसिडी किती मिळेल, व्याजदर कसा राहील, ई एम आय कसे राहतील, त्याचबरोबर मला पूर्वी I T R असायला पाहिजे का, त्याचबरोबर माझ्याकडे पूर्वीचे मशीन असायला पाहिजे का, वर्क ऑर्डर असायला पाहिजे का, असे भरमसाठ प्रश्न तुम्हालाच नाही सर्वांना पडलेत. म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, संस्थापक Business People, आणि आजचा व्हिडिओ आहे ज्यांना जे सी बी घेऊन स्वतःचा अर्थमूव्हर्सचा व्यवसाय चालू करायचा आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ज्या महाराष्ट्रात काय पूर्ण देशामध्ये बऱ्याच बॅकऑक होलमध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत आणि त्या कंपन्यांचे प्राईस रेट साधारणतः पंचवीस ते चाळीस लाखापर्यंत आहेत. तर ह्या बॅकऑकला घेऊन तुम्ही काय करू शकताय, तर तुम्हाला खूप सारी अर्थमूव्हर्समध्ये संधी आहे. आता तुम्ही भारतामध्ये बघताय तर प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये रस्त्याची कामं अतिशय झपाट्याने चालू आहेत, कंस्ट्रक्शनची कामं अतिशय झपाट्याने चालू आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम अतिशय झपाट्याने चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पुढ पुढील पाच वर्षांमध्ये अर्थमूव्हर्स या व्यवसायामध्ये अतिशय मोठी सुवर्ण संधी आहे. आणि त्याच्यामध्ये नवीन भर अशी आहे की याला मिळणारं सरकारी योजनांचं पाठबळ, जसं की मग व्याज परतावा असो किंवा सबसिडी असो, त्यात आपण समजून घेणार आहे. तर तत्पूर्वी बऱ्याच मित्रांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न असा आहे की मला जे सी बीला कोणकोणत्या योजना काम करतात आणि कशा काम करतात. तर मित्रांनो, C L C S S नावाची योजना आहे जी कंस्ट्रक्शन इक्विपमेंट्स आणि अर्थमूव्हर्ससाठी लागणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, जसं की जे सी बी आहे, बल्कर आहे, टिपर आहे, डंपर आहे, रोड रोलर आहे, अशा खूप साऱ्या ज्या कंस्ट्रक्शन इक्विपमेंट्स आहेत याच्यासाठी आपल्याला पंचवीस टक्के पाच करोडच्या कर्जापर्यंत पंचवीस टक्के सबसिडी वाहनांना मिळते. तर ह्याला क्रेडिट लिंक्ड सबसिडी जी केंद्र सरकार राबवतं, जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत कुठल्याही कॅटेगरीतला कुठल्याही राज्यातला पर्सन ह्या सबसिडीसाठी अर्ज करू शकतो. दुसरी योजना आहे महाराष्ट्रातील आमच्या तमाम तरुणांसाठी, जी की हिंदू मराठा असेल, हिंदू ओ बी सी असेल, अदर बॅकवर्ड किंवा हिंदू धनगर असेल किंवा बारा बलुतेदार असतील. तर महत्त्वाचा विषय असा आहे की आपण पहिल्यांदा मराठ्यांच्यासाठी बोलूया. जी हिंदू मराठा कॅटेगरी आहे ह्याच्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ म्हणून जी योजना महाराष्ट्रात अतिशय अग्रणी पद्धतीने काम करते, ह्या माध्यमातून आपण गट व्याज परतावा योजनेअंतर्गत जर आपण तीन ते चार लाख रुपये डाऊन पेमेंट केलं तर तीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज आपण पूर्णपणे बिनव्याजी स्वरूपात त्याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि याची जी जादा माहिती आहे त्यासाठी अजून आम्ही व्हिडिओ याच्यामध्ये दिले, त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर ओ बी सी बांधव असतील महाराष्ट्रातील, तर ओबीसी बांधवसुद्धा याच्यामध्ये पार्टनरशिप फर्म रजिस्टर करून साधारणतः तीस ते पस्तीस लाखापर्यंत व्याज परताव्याचा फायदा घेऊ शकतात. आणि आमचा जो N T N T C जो बांधव आहे, जो एन टी बी आहे, बारा बलुतेदार आहेत, जे फिरून व्यवसाय करतात, ती लोकं याच्यामध्ये दहा लाखापर्यंतचा व्याज परतावा घेऊ शकतात. आता हे झालं आम्हाला सबसिडी आणि व्याज परतावा किती आणि कसा मिळू शकतो. परंतु अजूनही कर्ज प्रकरण करत असताना आमच्या तरुणांना काही प्रश्न भेडसावत आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे की डाऊन पेमेंट करावं लागेलच का? तर मित्रांनो नक्की करावं लागेल. एक लक्षात घ्या, स्वगुंतवणूक हा व्यवसायातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही जर गळ लावत नसाल तर त्याला मासा लागणार नाही. तर त्या गळाला काहीतरी लावलं पाहिजे आणि गळ टाकला पाहिजे तरच मासा लागेल. असंच व्यवसायाचं आहे. जर तुम्ही गुंतवणूक करत नसाल आणि जर पुढून जर मोठ्या भांडवलाची अपेक्षा करत असाल, व्यवसायाची अपेक्षा करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला मार्जिन भरावं लागेल. हा, तर मार्जिन कमी जास्त होऊ शकतं. तुमचा जुना अनुभव काय आहे, जुनी वाहनं काय आहेत, त्यानंतर वर्क ऑर्डर आहे, तुमच्याकडे जुना जे सी बी आहे, पोकलँड आहे किंवा कंस्ट्रक्शनमध्ये तुम्ही ऑलरेडी काम करताय, त्याच्यावरती तुम्हाला मार्जिन कमी भरावं लागेल. परंतु कमीत कमी नवीन व्यवसाय करताना तीन ते पाच लाख रुपये मार्जिन भरावं लागेल. तर हे झालं डाऊन पेमेंटच्या बाबतीतला विषय. मार्जिनच्या बाबतीतला वर्क ऑर्डर असायला पाहिजे का? हे बघा की ज्याला ह्या व्यवसायातला अनुभव आहे तोच हा व्यवसाय करतोय. नवीन माणूस सरासरी सहजासहजी ह्या व्यवसायामध्ये उतरू शकत नाही, कारण पाच पन्नास लाख रुपयाची गुंतवणूक करणं आणि त्याला येणारा चाळीस पन्नास हजार ई एम आय भरणं एवढं सोपा विषय नाही. परंतु जर नवीन एखादा स्टार्टअप करत असेल तर त्याला जर वर्क ऑर्डर मिळाली तर ह्याच्यामध्ये अतिशय चांगली गोष्ट ठरू शकते. तर वर्क ऑर्डर घ्यायचा प्रामाणिक प्रयत्न करा, असायलाच पाहिजे असं काय नाही. त्यानंतर आम्हाला जो गॅरंटर पाहिजे त्याच्याकडे जे सी बी असायला पाहिजे का, त्याचं लायसन असायला पाहिजे का? तर एक लक्षात घ्या, गॅरंटरमध्ये असेल तर चांगली गोष्ट आहे, आपलं प्रकरण चांगल्या पद्धतीनं हाताळलं जाईल. नसेल तर किमान वर्क ऑर्डर तर तुमच्याकडं असावी. म्हणजे एकतर पार्टनर गॅरंटर असताना जे सी बीवाला बघा, पोकलँडवाला बघा, बल्करवाला बघा, रोड रोलरवाला बघा, कंस्ट्रक्शन रिलेटेड कोणताही व्यवसाय करताना पार्टनर तुम्ही बघाच बघा. परंतु नाही मिळाला तर त्याला एक चांगली जोड म्हणून आपण वर्क ऑर्डरला बघायला काही हरकत नाही. पहिला जे सी बी असायलाच पाहिजे का? असला तरी चालतोय, नसेल तर काही हरकत नाही. झिरो डाऊन पेमेंटवर काय जमेल का? तर हे विचित्र प्रश्न आहेत मित्रांचे आमच्या. तर तुमच्या घरातली लोकं तुम्हाला तर पाच दहा रुपये पाच दहा हजार मदत करायला कचरत असतील तर तुम्ही बँकांच्याकडनं असली धतिंग अपेक्षा ठेवण्यात काही मजा नाही. तर तुम्ही मार्जिनही भरायला पाहिजे, झिरो डाऊन पेमेंट वगैरे असला काही लफडा नाही. तर ॲडिशनल सिक्युरिटी पाहिजे का? बऱ्याच जणांचा असा विषय आहे की ठीक आहे, माझ्याकडे थोडंसं प्रॉब्लेम आहे तर मी शेत तारण द्यायला किंवा माझं येणे प्रॉपर्टी तारण द्यायला किंवा माझं घर तारण द्यायला. तर मित्रांनो, कंस्ट्रक्शन इक्विपमेंट्समध्ये फक्त कॉपरेटिव्ह बँकाच अदर सिक्युरिटी घेतात, बाकी प्रायव्हेट नॅशनल बँकांना परमिशनच नाही, नाही तर आर बी आय त्यांच्यावरती काहीतरी चार्ज करू शकते.
तर तुम्ही मुळात कॉपरेटिव्ह बँकेकडे जाऊच नका, नॅशनल किंवा प्रायव्हेट बँकेकडे जावा, ज्याच्यामध्ये फक्त C G T M S C अंतर्गत तुम्हाला सिक्युरिटी पर्पज क्रेडिट गॅरंटीची स्कीम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटी फंड उपलब्ध होईल आणि तुम्हाला त्याच्या माध्यमातून विदाऊट हायपोथिकेशन करता किंवा कुठलेही हे न करता, म्हणजे बोजा न चढवता तुम्हाला ते प्रकरण करता येईल. ह्याच्यामध्ये कोणत्या बँका पटकन कर्ज देतात? तर मित्रांनो, प्रायव्हेट बँका सगळ्या कर्ज पटकन देतात आणि नॅशनल बँकाही कर्ज देतात. फक्त कॉपरेटिव्ह बँका तुम्हाला तुमचा पाच सात बारा हे ते सगळ्या बारा भानगडी मागणार मग देणार, त्यामुळे तुम्ही शक्यतो प्रायव्हेट बँकांनाच अप्रोच व्हा. I T R लागेल का? शक्यतो किमान एक वर्षाचा तर रिटर्न फाईल आणि एक टेंटेटिव्ह बॅलन्स शीट असायला पाहिजे, तर त्यामुळे तुमचा प्रपोजल जे आहे ते स्ट्रॉंग होईल. काही मित्र आमचे विदाऊट रिटर्न फाईल न करता बँकेत जातात, तर असं करू नका. किमान चालू वर्षाचं एक रिटर्न फाईल करा आणि टेंटेटिव्ह एक असू दे, म्हणजे किमान तुमच्याकडे दोन रिटर्न असले पाहिजेत. वर्क ऑर्डर पाहिजे, वर्क ऑर्डर असायला पाहिजे. आता ह्या सगळ्या प्रश्नाच्या नंतर अनेक प्रश्न आहे की मला ई एम आय कसा येईल? तर ई एम आय मित्रांनो आपण फक्त मंथली किंवा क्वार्टरली करू शकतो, हाफ इयरली आणि इयरली ह्याच्यामध्ये तरतूद नाही आहे. आणि क्वार्टरली ई एम आय पण तुम्हाला तुमचा व्यवसाय पहिला सेट असेल तर मिळेल, अन्यथा तुम्हाला मंथलीच ई एम आय भरावा लागेल, ह्याच्यामध्ये काही तरतूद नाही. तर ही सर्व प्रश्नांची तुमच्या उत्तर आहेत. याचबरोबर तुम्ही कंस्ट्रक्शन रिलेटेड कुठलाही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आणि केंद्र केंद्र सरकार या माध्यमातून खूप साऱ्या योजना काम करतात, ज्याच्यातून तुम्ही स्वतःचा व्यवसाय उभा करू शकताय. व्यवसाय उभा असेल तर तो वाढवू शकताय. तर मित्रांनो, वाट कशाची बघताय, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमच्या स्वप्नातला व्यवसाय साकार करा आणि शेअर करायला विसरू नका जे तुमचा कंस्ट्रक्शन इक्विपमेंटचा व्यवसाय करायला इच्छुक आहेत, आणि कमेंट्स करा तुम्हाला अजून काय ज्यादा प्रश्न असतील तर. धन्यवाद.